नमस्कार मित्रांनो, आता बैलांना घेऊन जाणार आहे मी कामावर. चला आता बैल इथं तयार करून ठेवलेत, बैलाला झोपले आणि महाग आऊत नाही, महाग डुब आहे छोटंवालं. आज आपल्याला भुईमुग डुबून घ्यायचं आहे. आपला जे हायब्रिड भुईमुग आहे ना पलीकडे पेरलेला अर्ध्या शेतात, तर तो आज डुबून घ्यायचा आहे. पण पप्पा येणार आहे डुबायला. मला काय होतं ना, मी हे डुबं जास्त दा दाबलं ना, दाब दिलं ना, तर ह्याची पास वाकती. मग पप्पा म्हणले मी बघतो काय होतंय ते. सर जय अशी चालू आहे आपली माती लावायची. अशी चालू आहे आपली माती लावायची. आता पप्पा बघतेत व्यवस्थित, म्हणजे डुबं बुडतंय का व्यवस्थित, पास वगैरे वाकडे होते का. तसं वापशाचं रान आहे पण जास्त काही हे होत नाही. थांबा आता मी हाणतो आहोत, मी मला जमतं का बघतो, म्हणजे पप्पा जनावर घेऊन जायला रिकामी. फोन धारा एवढी चक्कर. चल सर सरजी चिमणे हा चिमणे सरजी सरजी चिमणे सरजी आहे ए चिमणे.
दमाने चली, दमाने चली, दाबू नको.
चिमणी चिमण्याचं हा बाळा. आता जजमेंट जमली त्याची, व्यवस्थित झाले. थोडं आवतंय ना, डुबत तिरकं केलं आपण, डुबत थोडं तिरकं केलं ना, त्याच्यामुळे व्यवस्थित लागतंय. आणि आता पाच बी वाकडी होत नाही. त्याचं वय झालं ना, ह्याला फुलं लागलेत भुईमुगाला, त्याच्यामुळे एकदा माती लावून घ्यायची. ह्याच्यानंतर नाही डुबायचं का नाही, काय माती लावल्यावर डुबायची गरज नाही. आणि उरल्या सुरल्याला तण काढते आई, कुठं तरी राहिलेलं मोठालं मोठालं डुबून तर झालं. आणि पप्पा जनावर प कड पण गेलेत आणि मी इकडं माती लावायला चालू केली. आपले हे डूब आहे ना, तर त्याला रस्सी गुंडाळी आणि परत जिथं डूब आणलं होतं ना तिथूनच हे फिरवून घेतो. म्हणजे पुडी माती आडली जाते आणि ह्यानी अशी माती लागली जाते. म्हणजे बघा दोन्ही लाईनच्या मध्ये खड्डा होतोय आणि इकडे भुईमुगाला अशी खालची माती वरच्या बाजूला लागली ह्याला अशी, म्हणजे ह्याला ना इथून खाली मुळ्या जातील. मुळ्या म्हणजे त्याला आरा म्हणतात. बघा ही माझ्या बोटावर आहे ना ही, तर ही अशी मुळी असती बारीक, तर हिला मग खाली जाऊन शेंग लागणार. तर त्याच्यामुळं आता शेंगा लागायला लागल्यात भुईमुगाला. माझ्याकडून एक दोन भुईमुग निघलेत ना, तर ते दिसले ना तर मी दाखवतो तुम्हाला. तर आता शेंगा म्हणजे अंडे, बारीक बारीक अंडे लागले त्या झाडाला, मग शेंगा लागतीलच एक दहा पंधरा दिवसात. तर अशी माती लावायची चालू आहे, लाईन झाल्यात अशा बरोबर. अर्धी माती लावायची झाली, आता अर्धी राहिली बैलापासून त्या झाडाकडे. बघ हे चिमणीचे मागचे पाय आहेत ना, तर तिथून कशी माती गेली झाडावर, तर तशी माती जायला पाहिजे. म्हणजे झाड अर्ध बुजायला पाहिजे मातीने, दोन्ही साईडनी माती लागून. मग तुम्ही म्हणाल की अर्ध्याच भुईमुगाला माती कसं काय लागली, पलीकडच्या भुईमुगाला का नाही लावली? तर ती व्हरायटी वेगळी, ही व म्हणजे उभी जाणारी व्हरायटी, आणि जिला माती लावली नाही ना ती समोर दिसते ती, ती आडवी जाणारी व्हरायटी आहे. म्हणजे ते बघा ते झाड कसे वर आहेत आणि हे कसे असे आडवे गेलेत. बघा ह्याचं असं बु इकडे असे पांगलेत, म्हणजे हाईटला कमी आहेत आणि जमिनी जास्त पसरलेत. आणि त्याच्यामुळेच आपण ह्याच्यात तीळ टाकलाय, ह्याच्यात डुबायचं वगैरे काय नाही ना, मग त्याच्यामुळे ह्याच्यात तीळ ॲडजस्ट होतो. तर माती लावून झाली बरं का, आता आऊत नेऊन सोडतो. आता आऊत सोडलं मी, बैलांना बांधलं. इकडं आपलं पाणी चालू आहे, अं, बोरचं पाणी, घास भिजवायला चालू आहे. ह्या घासाला ना सारखं पाणी लागतं, दोन दिवसाच्या गॅपनी, तीन दिवसाच्या, चार दिवसाच्या गॅपनी, जास्तीत जास्त पाच दिवसाचा गॅप जाऊन तो पाण्याला, नाहीतर घास नाही लगेच सुकतो आणि वाढत नाही, हाईट कमी होत राहते याची. मग त्याच्यामुळे ह्याला ना पाणी लागतं. आपण तीन चार दिवसाला देतो पाणी, जर जास्त कधी गॅप पडला ना तर पाच दिवसाचा गॅप राहतो ह्याच्यात.
नाही ते एक दोन तीन दिवसाला ह्याला पाणी पाणी द्यायचं. ऊन कमी झाले, बैलाला घेऊन जातो. मी बैलगाडी घेऊन आलोय आपल्या मकाच्या शेतात. आपला नेपियर तर संपलाय, म्हणजे मागून येतोय पण टाइम आहे त्याला यायला. मग आपण मका चालू करणार आहेत आज जनावराला टाकायला. तर आज मका कापायची, तर त्यासाठी बैलगाडी आणून सोडली तर मकाच्या रानात. आणि बैल इथं खातेन गवत, बैलांना बांधून टाकतो इथं. मग थोड्या वेळाने यायचं आणि मका कापायची, बैलगाडी ठेवायची आणि मग तेव्हा बैल घरी घेऊन जायचं. एकदमच एवढा नाही खाणार, जाऊ दे, खाली पडलं थोडं. ई सरकरी. आता मी आलोय तळ्यावर. आपल्या तळ्याचं पाणी ना कमी होत चाललंय, तर त्याच्यामुळे आपली मोटर आहे, तर ती मोटर पाण्यात घेण्यासाठी सगळे मोटर पाण्यात आहेत, आपलीच वर होती. मोटर जर पाण्याच्या वर असेल ना तर गरम होऊन जळते, म्हणजे खराब होते, परत मग नीट करा ते. तर त्याच्यामुळे मोटरमध्ये घेतो मी. तशी उचलायला जड आहे. आता वायर बघावं लागेल मोटरचं, वायर अडकलं नाही पाहिजे, वायर मोकळं पाहिजे.
यार चोळ आला इथं, पार घ्यावं लागेल, तिकडे घेतो.
तळ्याच्या पाण्याचा जसा वापर होईल ना तर तसं पाणी कमी कमी होतं, आणि जसं त तळ्याचं पाणी कमी कमी होईल तसे आपल्या मोटर तळ्याच्या आत आतमधल्या भागात म्हणजे तळ्याच्या मध्ये मध्ये न्यावं लागतात मोटर. पाईप बी ओढत नाही मला एकट्याला. आता आपला कॅमेरा धरला ना तर त्या कॅमेरामॅनला मी कॅमेरा बंद करून पाईप ओढायला लावतो. आता कॅमेरामॅननी पाईप ओढलाय आणि आम्ही दोघांनी मोटर मध्ये नेली, आणि मी आता थोडीशी मागं सरकतो मधीच, कारण एकट्याला मोटरमध्ये जातच नाही. तर त्याच्यामुळं त्यांनी पाईप ओढला आणि मी मोटरमध्ये ओढली, त्याच्यामुळं मोटर पण सोपी गेली ओढायला. तर एकदम माझ्या मांड्या इतकं पाणी ना तर तिथं मध्ये नेऊन ठेवतो मोटर, म्हणजे किमान दोन तीन दिवस तरी मोटर हलवायची गरज नाही पडली पाहिजे, म्हणजे मोटर कोरडी नाही पडली पाहिजे. आणि यायला पण उशीर झाला तळ्यावर. आता गार गारवा सुटला थोडा. आता बस होईल ना एवढी मोटर पाण्यात? हा बस होईल एवढी, म्हणजे कसं दोन तीन दिवस मग ताण नाही. आणि जरा चिखल बी खाली पाण्यात. आपल्या तळ्यात मासे बी आहेत बरं का. एकदा वायर चेक करतो, वायर व्यवस्थित आले का. वायरचं तर लक्षच नव्हतं मला, पण आहे व्यवस्थित वायर पण.
आता ना मोटरमध्ये घेतली पाण्यात. आता जातो घरी. घरचे तर आता सगळे कामं झाले असतील, उशीर झाला. लवकर आलो तो मोटर पाण्यात गेला, पण रस्त्यातच उशीर झाला, त्याच्यामुळे आता जातो घरी. घरचे तर सगळे कामं झाले असतील, फक्त आता खिलेरीचं दूध काढायचं जाऊन. नाहीतर आणि हे आपलं तळ तळ मागच्या वेळेस व्हिडिओ केला ना, तर त्यावेळेस ह्या बाबळीच्या बुडाला पाणी होतं या झाडाच्या. तर आता जास्त पाणी मध्ये गेलंय, हळूहळू तळ्याचं पाणी कमी होतंय, पण उन्हाळाभर तर पाणी राहतंय तळ्याला. म्हणजे पुढच्या वर्षीचा पाऊस पडेपर्यंत जून जुलैपर्यंत तळ्याला पाणी राहतंय तलावाला. आता जे मी काटवात पाणी दाखवलं होतं ना की कालव्याने पाणी जातंय, छोट्या कालव्याने, तर तो, तो कालवा आता बंद केलाय. तर ते समोर दोन पोरं दिसतात ना, तर ते पण असेच मोटर पाण्यात घ्यायला आलेत. मी कशी आत्ता मोटर पाण्यात घेतली तर तशी ते त्यांची मोटर पाण्यात घ्यायला आलेत, कारण की रात्रीची लाईट आहे ना, मग ते बी आता दारे वगैरे बघायला आलेत तळ्यावर. हो झालं घेतलं. तर ते दोघं आता ते त्यांची मोटर पाण्यात घ्यायला आलेत. जसं की आम्ही दोघं आलो होतो, मी आणि भेडू, तर तसे ते दोघं आलेत. आता ते पण त्यांची अगोदर स्टार्टर पाण्यात घेणार, मग स्टार्टर पाण्याजवळ ठेवून वायर पुरते का बघणार, पाईप पुरते का बघणार, मग त्याच्यानंतर मोटर पाण्यात घेणार. कारण की भरपूर मोटर चालू होत ना तळ्यावर, तर तळ्याचं पाणी दिवसेंदिवस थोडं थोडं कमी होतं, त्याच्यामुळं ते घेतात आता मोटर पाण्यात. चला आता आपण जाऊ घरी. तळ्यावर गेलो, लयच उशीर झाला, अंधार पडायला लागला. बैलगाडी आपली इकडेच आहे, आता बैलगाडी घेऊन जातो बरं, उशीर झाला. पण मला काय होतं ना, उशीर वाटत नाही किती उशीर झाला तरी, कारण की आपलं घर इथंच आहे. एक काय काय बोल बोल ये, हा आलास का इकडं, बस बस खाना सरजा, तुला लांबून बांधले बस. ते चिमण्या तिकडे गेला सुटून, बैल सुटला बारका. अरे सुटला नाही, आहे बांधलेलाच आहे त्याला. ही पिवळी आली रस्सी ना, मोठी रस्सी लावली, तर त्याच्यामुळे तो लांबून तिकडे गेला, सुटला नाही तो. अंधार पडायला लागलाय, थोडी मका कापून नेतो घरी. आहे ना आपल्या घरापुढचे बटाटे आहेत ना, तर त्या बटाट्यातलं गवत गोळा करून ठेवलं उद्याच्याला गायला टाकायला. पण आता दुधाच्या गायात ना आपल्याकडं दोन जरशा गाया दुधाच्यात ना, तर त्यांच्यासाठी आणि खिलेरीसाठी मका कापावंच लागेल. बैलांचं काय नाही, बैलांचं ॲडजस्ट होतं, चरायला बांधले किंवा त्यांना अर्जंटमध्ये काही खाय खायला आणता येत आहे. पण जरशा गायांना आणि खिलेरीला तर मका लागणच, तर त्याच्यामुळे मी मका कापतो थोडी. अंधार झालाय म्हणजे उशीर व्हायला लागलाय, पण मला उशीर वाटत नाही, कारण की इथून आहे ना आपलं घर जास्तीत जास्त एक पाचशे ते सहाशे फूट लांब असेल. आणि हा रो रोजचा एरिया ना, आपण लहानपणापासून शेतात राहत होत ना, तर त्याच्यामुळं आपलं हे जे शेत आहे ना, इथं कामाला किती उशीर झाला ना तरी मला अजिबात उशीर वाटत नाही.
म्हणजे सात साडेसात किंवा कधी कधी आठ जरी वाजले ना जनावरं बांधलेले जनावरं आणायला वगैरे, तरी शेतात मला उशीर वाटतच नाही. कारण की इथली इथं जवळ शेत आहे आणि लहानपणापासून सवय लागलेली ह्या शेताची. जर काटवणात गेलं ना तर मग उशीर झाल्याने वाटतं. आणि आत्ता वाजले सात सव्वा सात तरी, आणि साडेनऊला तर परत लाईट आली ना तर दाऱ्यावर वगैरे यावंच लागतं इथं, तर त्याच्यामुळे उशीरची काही गोष्ट नाही. चला थोडीशी रोजची इतकी नाही, म्हणजे थोडं आज कमीच मका कापणार उशीर झाल्यामुळं, पण मका तर कापावं लागेल त्या गायपुरती. बैलगाडी दिसते ना तर एवढी मका तोडली आणि एवढी बस होईल जर सगळ्यांसाठीच टाकायची. आणि फक्त मका आज पहिलीच वेळेस टाकतो आपण, म्हणजे गरजेचीच नव्हती मका, पण नेपियर संपले ना तर त्याच्यामुळं गायांना हिरवं काहीतरी लागतं खायला, दुधाच्या गायांना, मग त्याच्यामुळं उशीर झाला तरी मी मका तोडली. चला आता बैलाला आणतो आणि घरी जातो. आता व्हिडिओ इथंच बंद करतो. आता मी बैलांना आणणार, गाडी झोपून घरी जाणार आणि त्याच्यानंतर खिलेरीचं दूध काढणार, मग सगळे कामच झाले. आणि हा आजच उशीर झाला, म्हणजे तळ्यावर गेलो ना तर तिकडंच लय वेळ बसलो मी. पाच वाजता गेलो होतो तिकडं तळ्यावर, तर सहा वाजता तिकडंच बसलो तळ्यावर, मग त्याच्यामुळं आज उशीर झाला, नाही तर रोज मी एवढा उशीर नाही करणार. इकडं बैल आहे, डोळा चमक चमकतोय ना बैलाचा, तर तिथं बैल आहे. सरजे इकडे चल, चल इकडे सरजे, सरजे चल. ए बैल, आता काय खायचं तुला संध्याकाळी? ये. हां ह्याला तर काय तिसरं सुचतं, माती उकरते लगेच. हे सरजे इकडे चल. हम्म चाललो घरी. आता टाइम किती झाला तुम्हाला सांग का, सात वाजून वीस मिनिटं झालेत आता सध्या. मका सरळ उभा होती ना आणि थोडीच तोडली, त्याच्यामुळे पाच दहा मिनिटात तर तोडून झाली. चिमणी.